चक्रीवादळात घराची भिंत पडल्याने एकाचा मृत्यू तर इतर जखमी. पुसद येथे आज सायंकाळी आलेल्या चक्रीवादळाने शहराला चांगलाच तडाखा दिला. यात अनेक जणांचे नुकसान झाले आहे, परंतु यामध्ये वसंत नगर येथील एका घराची भिंत पडल्याने एका विवाहितेचा मृत्यू झाला असून इतर जखमी असल्याचे समजले आहे. आज मिळालेल्या माहितीनुसार पुसद शहरात व तालुक्यात आज सायंकाळी 4 वाजताचे सुमारास अचानक आलेल्या चक्रीवादळाने अनेकांचे नुकसान झाले, परंतु या वादळामुळे एका विवाहितेला आपला जीव गमवावा लागला आहे. पुसद शहरातील वसंत नगर येथे गणेश शिंदे याचे राहते घर आहे व आपल्या भावाला भेटण्याकरिता त्याची बहीण सुद्धा पुसद येथे आलेली असताना आज अचानक आलेल्या चक्रीवादळाने त्याच्या घराशेजारी नवीन बांधकाम सुरू असलेल्या घराची भिंत गणेशच्या घरावर पडली. त्यामुळे घरात असणाऱ्या सर्वांना मोठी दुखापत झाली, परंतु गणेशची बहीण सौसरिता हिला जास्त मार लागल्याने तिचा मृत्यू झाला आहे, तर इतर जखमीवर उपचार सुरू आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. तसेच सदर नवीन बांधकाम सुरू असलेल्या घराला नगर परिषदने बांधकाम परवानगी दिली होती का, असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. आता सदर घटनेनंतर नगर परिषद काय कारवाई करते याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.